जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया. राज्यात सध्या आरक्षणाच्या मागण्यांनी जोर धरलाय. मराठा समाज ओबीसी नंतर आता बंजारा समाज हा रस्त्यावर उतरलाय. त्यांची मागणी महत्त्वाची, मात्र ती मागणी राज्य सरकारला पूर्ण करता येईल का? केंद्र सरकार मदत करेल का? केंद्रीय अनुसूचित जमाती आयोग मान्यता देईल का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. बंजारा समाजाची नेमकी मागणी काय आहे, त्यामागची कारणं काय आहेत, पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी हैदराबाद गॅझेटियरचा आधार घेतला. मुंबईच्या आंदोलनामुळे सरकारनं GR काढला आणि मराठा समाजासाठी हैदराबाद गॅझेटियर लागू केलं. मागणी मान्य झाल्यावर मनोज जरांगे आंतरवालीमध्ये परतले खरे, मात्र त्यांच्या मागणीचा आधार अन्य समाज देखील घेऊ लागलेत. बंजारा समाजानं आज राज्यातील अनेक शहरांमध्ये मोठमोठे मोर्चे काढले. बीड, जालना, नांदेड आणि लातूरमध्ये बंजारा समाज रस्त्यावर उतरला. बंजारा समाज आजच्या घडीला विमुक्त जमाती प्रवर्गामध्ये मोडतोय. आम्हाला ST प्रवर्गात टाकून तिथून आरक्षण द्या, अशी त्यांची प्रमुख मागणी आहे.
काळकुटे साहेब, आम्ही सुद्धा एसटीच आहे तिकडं. बंजारो बंजारो वेगळं का? माझ्या कर्नाटकमध्ये, राजस्थानमध्ये आणि इतर अनेक राज्यामध्ये या गोरमाटी समाजाला एसटीचं आरक्षण असेल तर महाराष्ट्र सरकार सुद्धा या बाबतीत विचार करेल आणि हा विचार करायला मी या ठिकाणी नक्कीच आपल्या सर्वांच्या सोबत आहे.
बीडच्या मोर्चात तर खुद्द धनंजय मुंडे सहभागी झाले होते. मराठा आंदोलक गंगाधर काळकुटे यांनी देखील बंजारा समाजाच्या मागणीला पाठिंबा दिलाय. आदिवासी समाजानं मात्र त्यांच्या ST आरक्षणात बंजारा समाजाला वाटेकरी करण्याला ठाम विरोध केलाय.
मोठ्या प्रमाणात विदर्भाच्या 11 जिल्ह्यामध्ये आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात ओरिजिनल आदिवासी समाज राहतो आहे आणि त्याच्यामुळे कोणी काहीही सांगितलं, कितीही सांगितलं तरी बंजारा समाजाला आणि इतर समाजाला आदिवासीमध्ये सामावून घेतले जाणार नाही.
तर दुसरीकडे शरद पवारांनी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा आरोप राज्य सरकारवर केला आहे.
आज महाराष्ट्रामध्ये त्या संबंधीची मागणी बंजारा समाजातून विविध सुरू झालेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला आदिवासी समाजात त्यांच्या शिक्षणाला मलाही भेटते आणि त्यांची भूमिका काही झालं तर चालेल, पण आदिवासीच्या कोट्यात हात घालू नका. याचा अर्थ राज्य सरकार निर्णय असे घेतात की त्यांनी कटुता वाढली, समाजामध्ये विभागणी होईल आणि नेमकी ते स्थिती आज या ठिकाणी दिसते.
एका समाजाला हैदराबाद गॅझेट लागू केलं तर अन्य समाजांनाही करा अशी मागणी आता अनेक समाज करू लागलेत. बंजारा समाजाला एसटीतून आरक्षण द्यायचं ठरवलं तर केंद्र सरकार आणि केंद्रीय अनुसूचित जमाती आयोगाची देखील साथ लागणार आहे. त्यामुळे यातून राज्य सरकार कसा मार्ग काढतंय ते पाहावं लागणार आहे. Bureau report, Jai Maharashtra news, Mumbai.